राष्ट्रीय समाज पक्ष अजूनही महायुती किंवा आघाडीत नाही. sharad pawar यांनी माढामधून लढण्याची ऑफर दिली, त्यांचं आम्ही स्वागत करतो, पण महायुती आघाडीच्या बैठकीचं निमंत्रण नाही. राष्ट्रीय समाज पक्षाची स्वतंत्र तयारी सुरू आहे. मविआमधून परभणी आणि माढाच्या जागेसाठी आम्ही आग्रही आहोत. दहा ते बारा दिवस आम्ही वाट पाहतोय, नाहीतर आम्ही सर्व जागा लढवण्याच्या तयारीत आहोत, असे महादेव जानकर यांनी लोकसभा निवडणूक जागा वाटपावर भाष्य केले.
किंवा महाआघाडीवर अजून कोणावर नाही, स्वतंत्र आम्ही आहे. पवार साहेबांचं मी अभिनंदन करतो की काल त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही एक माढ्याची जागा राष्ट्रीय समाज पक्षाला देतो, पण काँग्रेस आणि बी जे सॉरी उद्धव साहेबांचा अजून रिपोर्ट येत नाही, त्यामुळे आम्ही स्वतंत्रच तयारी चाललेली आहे आता सध्याला राष्ट्रीय समाज पक्षाची.
यासोबत आणखी कुठल्या याच्यावर क्लेम असणार आहे तुमचा?
सर्वच ना माढा आणि परभणीसाठी जागासाठी आमचा अट्टास आहे. दोन जागा तर तिथल्या हे व्हाव्यात अशी अपेक्षा चाललेली आहे, त्यामुळं प्रयत्न चाललेला आहे. बघू अजून दहा बारा दिवस वाट पाहूया, नाहीतर आम्ही सर्व जागा लढवायची तयारीत आहे.
आजच्या बैठकीचं आपल्याला निमंत्रण नाहीये.
नाही नाही आजच्या बैठक बैठकीचं काही निमंत्रण दोघांचंही नाही, मला कोणाचंच बैठक नाही.
साहेब, या दोन जागांसाठी तुम्ही युतीकडे पण अ, आग्रही आहात का?
युतीनं बघू, युतीनं बरोबर होतोच ना आम्ही, युतीनं काय हे करायचं केलं. अजून ह्या दोन जागा जिथं सुटतील तिथं आम्ही विचार करू. हां.